शंभर रुपयामध्ये एक एकर सोयाबीन कापणारं मशीन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या मशीनबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता krushi manthan. krushi manthan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देत आहात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार मित्रांनो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे किसान क्राफ्टचं मशीन दाखवणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतोय, ही कुठल्याही कंपनीची जाहिरात नाहीये. हे reaper आपण स्वतः आपल्या स्वतःसाठी घेतलेला आहे आणि हे सोयाबीन कापणी यंत्र आता भरपूर जण यांना माहिती आहे की हे सोयाबीन कापणी करू शकतं, इतर भरपूर सारे पिकं कापू शकतं, जसं की त्यामध्ये धान आहे, गहू आहे, सोयाबीन आहे आणि अजून काही जे पिकं म्हणजे टाळका असेल, मका असेल, ज्वारी असेल, अशी पिकंसुद्धा हे उभे पिकं कापतं. तर याच्याबद्दलचा आज लेट थोडा व्हिडिओ बनवते, कारण याचा मी लाईव्ह व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. आणि आज लेट व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की या मशीनमध्ये असणारे जे काही दोष असतील किंवा या मशीनचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन. जे काही याच्यामध्ये काही जर विसरून राहिलं, तुमच्या मनामध्ये काही जर प्रश्न असेल, शंका असेल तर नक्की मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, हे किसान क्राफ्ट कंपनीचं मशीन आपण सोयाबीन कापणीसाठी घेतलेलं आहे. आता हे reaper याला म्हणतात आणि हे पहिली गोष्ट म्हणजे अनुदानास पात्र आहे मित्रांनो. याच्यावर तुम्ही अनुदान सुद्धा घेऊ शकता, म्हणजे याला गव्हर्नमेंटची सबसिडी सुद्धा मिळते. तर पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये येतं की सोयाबीन कापणी करता वेळेस एका ठिकाणी पडतं, म्हणजे एका साईडला पडतं. तुम्हाला जर मी व्हिडिओ पण दाखवेन, सोयाबीन जेव्हा आपण या मशीनच्या सहाय्यानं कापणी करतो तेव्हा ते एका साईडला पडतं. जर आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं जर पेरणी केलेली असेल तर ते चार तास आपली सहज कापेल आणि टोकन केली असेल तर तीन तास किंवा दोन तास आपली जशी जागेचं अंतर आहे तसं ते कापून टाकेल. मशीनचा फायदा आधी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतोय, मजुरांची खूप मोठी परेशानी आता सध्या शेतकरी मित्रांना होते. अशा परिस्थितीत हे मशीन शेतकऱ्यांसाठी खूप मोठं वरदान आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण याने कापणी करतो त्याचा पहिला फायदा आपल्याला एक होतो की जे सोयाबीनचं जे झाड आहेत ते एका साईडला कापल्या जातात आणि साईडला पडल्यामुळं यदा कदाचित आता पावसाने ते यावर्षी नको नकोसं करून ठेवलंय, पाऊस जर यदा कदाचित झाला तरी ते एका लाईनीमध्ये सोयाबीन आपलं पडत असल्यामुळं पाऊस झाल्याच्या नंतर थोडंसं जरी उघडला पाऊस, थोडी जरी हवा आली किंवा थोडंसं ऊन जरी पडलं तर लगेच आपलं सोयाबीन म्हणजे वाळतं, त्याला कुठल्याही प्रकारचा खराब होत नाही. तर ते फायदा आपला त्याच्यामध्ये खूप मोठा होतो. भरपूर जणांच्या मनामध्ये गैरसमज आहे. आता आपल्या इकडे खेड्यामध्ये कसं आहे, कुणी बघत नाही, फक्त कुणी जर गोष्ट सांगितलेली असेल, अशी मशीन जर कुणी बघितलं तर लगेच शेतकरी म्हणतात हे मशीन फेल आहे. म्हणजे आपण कुठं बघितलेलं नसतं, डोळ्यांनी कुठं बघितलेलं नाही, आपण स्वतः तर घेतलेलं नसतंच नसतं, पण कुणीतरी सांगतं म्हणून आपण कोणत्याही वस्तूला फेल म्हणू नये. माझा हा स्वतःचा अनुभव आहे, स्वतः आपण केल्याच्या नंतर आपण कोणत्याही वस्तूला फेल म्हणू शकतो.
आता पहिली गोष्ट म्हणजे मी सांगितलं की जसं एका साईडला सोयाबीन पडतं, याच्या पुढची गोष्ट म्हणजे थोडं आता यावर्षी पाऊस झाला, बघू शकता इथं चिखल आहे सगळा, पायाला पण इतका चिखल लागतंय. यामध्ये अशा पद्धतीने या मशीनला आपण जरी कापणी केली तरी सोयाबीन कापणी होते. कापणी केल्याच्या नंतर तुमचं जे सोयाबीनचं जे पीक आहे, सोयाबीन असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल, जे उभं पीक आहे त्याने ही कापणी होते, पडलेलं पीक अजिबात कापत नाही. मेन म्हणजे जे उभं पीक आहे, आता सोयाबीन जर आपलं उभं असेल तर याने कापणी झाल्याच्या नंतर तुमच्या ज्या सोयाबीनमध्ये माती अजिबात येत नाही, म्हणजे मार्केटला गेल्यावर भाव पडण्याचे अजिबात तुमचे चान्सेस नाही होतात. कारण काय होतं, आपण जेव्हा विळ्याच्या सहाय्यानं सोयाबीन कापतो, कापल्याच्या नंतर काय होतं, जमीन जर ओली असेल तर नुसतं सोयाबीन उपटून येतं. यावर्षी भरपूर सारे शेतकरी मित्रांच्या सोयाबीन प्लॉटवरती रोगराई आली, त्यामुळे काय झालं, सोयाबीन नुसतं हातामध्ये उपटू उपटू आलं आणि नुसती आता सोयाबीनमध्ये माती होणार. माती झाल्याच्या नंतर जेव्हा आपण बीटमध्ये किंवा आपण मार्केटमध्ये जे सोयाबीन विकायसाठी नेणार तेव्हा तिथं आपल्या भावा मालाला भाव शून्य मिळणार, म्हणजे भाव पाडून मागणार, कारण माती त्याच्यामध्ये आलेली आहे. तर या मशीनचा तो एक फायदा होतो की जेव्हा मशीन आपण कापणी करतो तेव्हा याच्यामध्ये माती येत नाही. याच्यामध्ये प्रमुख गोष्ट मी तुम्हाला सांगेन, जर जवळून जर बघितलं आपण तर या मशीनला जे आता इथं जे ब्लेड आहेत मित्रांनो, मी तुम्हाला दाखवेल, हे जे ब्लेड आहेत हे कापणी करण्याचे, पहिल्या मशीनला जे ब्लेड यायचे तर ते ब्लेड होते थोडे वरती यायचे, त्यामुळे काय व्हायचं, मशीन थोडी वरतून म्हणजे वरती चालल्याच्या नंतर खाली शेंगा सोडत होती. पण आता हे नवीन मॉडेल तयार झाल्यामुळे काय झालेलं आहे की नवीन मॉडेलमध्ये हे जे ब्लेड कापणी करण्याचे दिलेत ते खाली दिलेत, जेणेकरून हे जे आपलं सोयाबीन जे कापणी होणार आहे हे कापणी झालेलं सोयाबीन जास्तीत जास्त एक इंच किंवा दीड इंचाहून ही कापणी होतं. एक इंचाहून हे सहज कापले जातं. इथं शेतामध्ये आपण स्वतः कापलेलं आहे, कुठेही शेंगा राहत नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सुद्धा दाखवेन. आता हे एक प्लस पॉईंट आहे, म्हणजे सोयाबीनच्या खाली शेंगा सुटण्याचं चान्सेस नाहीत. दीड इंचाच्या वर, एक इंचाच्या वरती जर एक किंवा दीड इंचाच्या वरती जर तुमच्या सोयाबीनला शेंगा असतील तर तुम्ही सहज याने कापू शकता. प्रश्न याच्या पुढचा खूप मोठा आहे. शेतकरी म्हणतात की याने सोयाबीन फुटतं, खरंच फुटतं का नाही मी तुम्हाला ते सांगतोय. शेतकरी मित्रांनो, हे मशीन एका तासाला एक एकर सोयाबीनची कापणी करतं. आपण जर सकाळी सकाळी उठून जवळपास आपण जर सहा वाजता, आता सहा वाजता दिवस निघतो थोडा थोडा, सहा वाजल्यापासून आपले सोयाबीनच्या याच्यावर शेतकरी कापणीसाठी जातात. हे मशीन जर सकाळी सहाला जर लावलं, सकाळी दहा वाजेपर्यंत जर आपण याने सोयाबीन कापणी केली तर तीन ते चार एकर सोयाबीन आपण सहज आरामशीर कापू शकतो. म्हणजे जर आपण दिवसाचं काम जर आपल्याला फक्त चार तासात जर करायचं असेल तरी करू शकतो. मेन म्हणजे पेट्रोलवरची मशीन आहे ही आणि हिला पेट्रोल एकदम कमी लागतं. जवळपास आता शंभर रुपये लिटर पेट्रोल आहे. हे एक लिटरमध्ये एक एकर सोयाबीन आरामशीर तुमचं कापून देतं. आणि विशेष गोष्ट याच्यामध्ये सांगायची झाली तर सोयाबीन फुटतं का, तर ऊन असेल चांगलं कडाक्याचं ऊन जर पडलं तर सोयाबीन याच्यामध्ये फुटतं. कारण जास्त जर वाळलेलं सोयाबीन असेल किंवा आता पावसाने वरचे सोयाबीनचे सगळे साल्ट सगळे खराब झालेले आहेत, थोडं जरी आदळलं तर सोयाबीन फुटतं. हे शंभर टक्के मान्य आहे की सोयाबीन या मशीननं फुटतं. फक्त कोणतं फुटतं तर जे सोयाबीन खराब झालेलं आहे ते फुटतं. फक्त सोयाबीन कापतेवेळी तुम्हाला एक काळजी घ्यायची, सकाळी सकाळी जर आपण सोयाबीन कापायला जर डिकलो तर आपण दहा वाजेपर्यंत बिंदास डोळे झाकून सोयाबीन कापणी करू शकतो. त्याने सोयाबीन तुमचं अजिबात फुटणार नाही. कारण रात्रभर दव पडलेलं असतं, थंडी असतं आणि त्यामुळे सोयाबीन तपलेलं नसतं, त्यामुळे सोयाबीन लवकर कापलं जातं. आणि चार पाच एकर जरी आपण सकाळपर्यंत समजा दहा वाजेपर्यंत कापलं तर दिवसभर ते आपल्याला जमा करायला पुरतं. हे खूप प्लस पॉईंट आहे. संध्याकाळच्या वेळी जर आपण परत चारच्या नंतर जरी कापायचं असलं, ऊन कमी झाल्याच्या नंतर तरी सुद्धा आपण कापू शकतो. यावर्षी तर पावसाळाच आहे, कधी जर कापलं तरी चालतं, कारण वरून पावसाचे बंद नाहीच, पाऊस कंटिन्यू चालू आहे, ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे यावर्षी तर फुटण्या तुटण्याचा काही जास्त प्रश्न नाही आलेला. तर असंही मशीन आहे. आता याच्या पर पुढची एक गोष्ट सांगायची झाली तर छोटं सोयाबीन अजिबात हे कापत नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे, जास्तीत जास्त एक फूट ज्या सोयाबीनची हाईट आहे ते सोयाबीन या मशीननं व्यवस्थित कापलं जातं आणि हे एक फुटाच्या वरचं जे सोयाबीन आहे ते व्यवस्थित कापून एका साईडला टाकतं. तर हे अशा पद्धतीचं मशीन आहे. याला अनुदान किती आहे तर सांगायचं झालं तर अजूनपर्यंत मला याचे अनुदानाचे पैसे अजून मिळालेले नाहीत. मी महाडीबीटीवर याचं ऑनलाईन केलेलं आहे. ऑनलाईन केल्याच्या नंतर आता जेव्हा कधी याचा माझा म्हणजे फोटो वगैरे काढून गेलेले आहे, हे बघू शकता इथं याच्यावरती नाव आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट सगळे जे कृषी अधिकारी आहेत त्यांनी सगळे अपलोड केलेले आहेत. जेव्हा अनुदान येईल तेव्हा मी ते तुम्हाला नक्की सांगेल. हे तुम्हाला कुठं तुमचे जर डीलर असतील तर तिथूनही घेऊ शकता किंवा मी व्हिडिओमध्ये एक नंबर देईल, मार्केटिंग करण्यासाठी नाही पण कोणाला जर घ्यायचं असेल किंवा विचारपूस करायची असेल तर खाली व्हिडिओमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर या मशीन संदर्भात तुम्ही चर्चा करू शकता. मनामध्ये तुमच्या काही या मशीनबद्दल जर प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आपल्या घरची मशीन आहे, तुम्ही जर म्हणले याला खोलून तोलून जरी दाखवा तर मी तुम्हाला दाखवायला तयार आहे, कारण मी एक शेतकरी आहे, तुमची कुठं फसवणूक न झाली पाहिजे त्या उद्देशातून मी संपूर्ण, तुम्ही जर म्हणले हा पार्ट खोलून दाखवा तर ते मी खोलून दाखवायला तयार आहे, कारण स्वतःचं घरचं मशीन आहे, आपल्याला काही याची जाहिरात वगैरे करायची नाही. तर अशा पद्धतीचं मशीन आहे मित्रांनो. कापणी कसं करताय मी तुम्हाला हे थोडंसं व्हिडिओ दाखवतो. आणि आता तुम्ही बघितलं की हे मशीननं कापणी कशा पद्धतीनं केले. तुम्हाला जर हे मशीन आवडलं तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजून या मशीन संदर्भात काही प्रश्न असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.